आज दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी महंत भोलेनाथ भक्त श्री समाधान बाबाजी अहिरे कुंदलगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त सिव्हिल हॉस्पिटल, नगरपालिका मनमाड येथे गोरगरीब रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. एक सक्षम समाजसेवी म्हणून त्यांनी आपले कर्तव्य पार पाडले आणि वाढदिवस साजरा केला. यानिमित्त उपस्थित मित्रपरिवार जसविंदर सिंह ठकराल, आनंद दराडे, निखिल जाधव, मयूर बागुल, महेश दराडे, धनाभाऊ इत्यादी उपस्थित होते. तसेच शहरातील ठिकठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. बॅनर, केक, फटाके यावर फालतू खर्च न करता गरिबांची मदत करावी, हे AP फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष आशुभाऊ बोलले.
नमस्कार. आज खूप आनंदाचा दिवस आहे. महाकाल भक्त श्री समाधान बाबा अहिरे यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त नगरपालिकेचे जेवढे आमचे गोरगरीब रुग्ण, त्यांच्यासाठी फळ फ्रूटचा वाटप करण्यात येत आहे आणि त्यानिमित्त सगळं मित्रपरिवार जमून व इथला स्टाफ, डॉक्टर जाधव साहेब त्यांनी भरपूर मदत केली, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि वाढदिवसानिमित्त असेच सगळे चांगले कार्य करत राहावा. हे व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला कळवतो की वाढदिवसानिमित्त आपण फ्लेक्स लावतो, मोठमोठे फटाके वाजवतो, खर्च करतो, केक सांडतो, केकचा नुकसान करतो, कोणत्या गरिबाला आपण खाऊ देत नाही. ते पैसे इथं अशा गोरगरिबांवरती तुम्ही खर्च करा. मी नम्र विनंती करतो. मी अशोक पोहाल, मनमाड समाजसेवक. परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो समाधान बाबा अहिरे यांना आणि धन्यवाद. तुम्ही असेच काम करत राहा.